नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये शिक्षकांची कंत्राटी नियुक्ती, विद्यार्थ्यांना गणवेश न मिळणे, अध्यापन सोडून करावी लागणारी प्रशासकीय कामे अशा विविध मुद्द्यांवर राज्यभरातील शिक्षक सामूहिक रजा घेऊन संपावर गेले. रत्नागिरीत भर पावसात जिल्ह्यातील शिक्षकांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. राज्यात 80 जणांचा पोलीस कोठडीत मृत्यू. गेल्या 5 वर्षात देशभरात 687 जण दगावले. जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलॉस मॉथ शिराळा येथील बस स्थानक शेजारी असणाऱ्या पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या आवारात आढळून आले. पालिकेच्या दुय्यम अभियंत्याला पदवी बनावट असल्याचे सर्वांना सांगून बदनामी करण्याची भीती घालून एका टोळीने 55 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केल्याचा गंभीर प्रकार मुंबईत उघडकीस आलाय. पुण्यात तेढ निर्माण करणाऱ्या घोषणा दिल्याप्रकरणी 2 गटांविरुद्ध खडकी आणि स्वारगेट पोलीस ठाण्यात 2 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. पुणे जिल्ह्यात पुढील 24 तासांसाठी पावसाचा रेड अलर्ट. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी दिला जात नाही आणि आम्ही सुचवलेले काम नाकारली जात आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यातील 700 महिला गुलाबी ई रिक्षाच्या लाभार्थी. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने महिला व मुलींसाठी रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे यासह सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिरपूर तालुक्यातील लकड्या हनुमान आणि रोहिणी या गावांच्या परिसरात छापा टाकून पोलिसांनी बेकायदेशीरपणे करण्यात येणारी गांजा शेती उघडकीस आणली. कापूस तूर पिकांच्या आड करत होते गांजाची शेती. चांदवड तालुक्यात सर्पदंशामुळे 11 वर्षाच्या बालकाचा मृत्यू. बॉलिवूड अभिनेत्री व राजकारणी उर्मिला मातोंडकर हिच्या घटस्फोटाची बातमी समोर आली आहे. मराठमोळ्या प्रिया बापटने या आठवड्यातील IMDbच्या लोकप्रिय भारतीय सेलिब्रिटीच्या यादीत दुसरे स्थान मिळवले. प्रियाची वेब सिरीज रात जवान हेचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.